रात्रीच्या अभ्यास दौऱ्याकडे तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाकेतांडाचे मुख्याध्यापक म्हणून कोणत्या दृष्टिकोनातून पाहता?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाकेतांडा ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक आलेले आहे. विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढविण्यासाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यात हाकेतांडा ही शाळा हे गाव ग्रामीण भाग, असुविधा असलेलं ठिकाण, या ठिकाणी संध्याकाळी लाईट नसते, अभ्यासासाठी त्यांना शैक्षणिक वातावरण नसते आणि आम्ही दिवसभर जे अध्यापन केलेलं आहे आणि ते संध्याकाळी मुलं अभ्यास करतात का नाही यासाठी पाहण्यासाठी आम्ही संध्याकाळी आमचे सहकारी जाकीर सर, ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष त्र्यंबक राठोड आणि मी, आम्ही सर्व गावामध्ये संध्याकाळी 6 वाजता पोहोचतो आणि प्रत्येक घरी जाऊन विद्यार्थी काय अभ्यास करतात, लाईट आहे का नाही, त्यांना काही शिक्षणात काय अडचणी येतात का, आम्ही त्या विद्यार्थ्यांचे गट पाडून दिलेले आहेत. त्यांच्या शेजारी काही विद्यार्थी 7वी 8वीचे विद्यार्थी आहेत, त्यांचा त्या अभ्यासासाठी आमचे विद्यार्थी मदत घेत असतात. काही अडचण असेल तर ते एकमेकाला तिथं सोडवून अभ्यासात कसं पुढं जाता येईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. शाळेमध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. उदाहरणार्थ 1000 शब्द ज्यानं पाठ केलं त्याला आम्ही बक्षीस देतो, पाढे पाठ केल्यानंतर त्यांना आम्ही काही बक्षीस देतो. वेगवेगळ्या आम्ही स्पर्धाचं विद्यार्थ्या विद्यार्थ्यामध्ये स्पर्धेचं आयोजन केल्यामुळं शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यासाठी अतिशय मदत होत.
रात्रीच्या अभ्यास दौऱ्यामुळं लेकरांच्या गुणवत्तेत वाढ झाली आहे का?
हा, निश्चितच वाढ झालेली आहे आणि शाळेतपेक्षा ते विद्यार्थी हे गावात, पालकात, घरी जास्त वेळ राहतात आणि त्याचा आम्हाला शैक्षणिक उपयोग व्हावा, गुणवत्ता वाढ व्हावी यासाठी आम्ही ते वेगवेगळे उपक्रम राबविले आहेत आणि त्यांचं फळ असं आहे की विद्यार्थी आमचे प्रत्येक त्यांना जे निकष दिलेले आहेत ते पूर्ण ते करतात. आम्ही दिलेला अभ्यासक्रम, गृहपाठ ते पूर्ण करत असतात आणि त्यात आम्हाला फायदा झालेलाच आहे.